Namaskar Amravati.
मी या वेळीस या प्रभागात याच्यासाठी तुम्हाला विनंती करायला आली आहे की बरेचसे लोक या मतदारसंघाचे जे आमदार आहे, जेव्हा ओवेसी येते आणि दुसरे मतदारसंघामध्ये जाऊन अजित दादांवर टीका करते आणि सांगते, असे 56 अजित दादांना मी जेबमध्ये घेऊन फिरतो आणि इकडचे आमदारचे मिस्टर म्हणतात की मी अजितदादाचा राईट हँड आहे आणि लेफ्ट हँड आहे. अरे कुठे गेली तुमची निष्ठा? जेव्हा ओवेसी अमरावतीत येते आणि त्याच्या अगोदर दुसरी ठिकाणून ललकार देते की अजितदादा सारखे 56 माझे जेबीत घेऊन फिरते, तर आमदार मॅडमला आणि त्यांच्या मिस्टरांना, आमच्या काका काकूंना माझा प्रश्न आहे, अरे तुमची निष्ठा कुठे गेली? फक्त मतदानासाठी तुम्ही ओवेसीवर टीका केली नाही. अरे काहीतरी आपले जन्माला तुम्ही जगा आणि या मातृभूमीला जगा. डोक्यावर जेव्हा तिलक लावून तुम्ही निघता त्या तिलकसाठी तुम्ही जगा, मतदानासाठी एवढे लाचार होऊ नका. ज्या अजितदादांनी तुम्हाला एकच घरामध्ये दोन दोन आमदार दिले त्या निष्ठाला तुम्ही जगू शकला नाही, ते ओवेसी विरुद्ध तुम्ही बोलू शकला नाही, तर या जनतेला आणि नगरसेवकांना आणि नालीपर्यंत तुम्ही काय जगणार आहे? तर या आमदारावर काही भरोसा करू नका. तिथून पाकिस्तानवर ना, हे बॉर्डरवरच आहे आपण राहतो, पाकिस्तानचंच बॉर्डर आहे ना. डरो मत, अंबा देवी भी यहीं रहती है. ये कितने भी पाकिस्तान से आवाज करेंगे ना तो कुछ होना नहीं है. और गेट से ही सब खिलाड़ी निकलते हैं, ये याद रखना. और सब गधे वाले ही निकलते हैं, छत्रपति के तलवार वाले ही यहां से निकलते हैं. आणि त्या पाकिस्तानवरनं आवाज येते, इस बार तो बोले महापौर हमारा ही बनेगा. कौन बोलते हैं? पाकिस्तान से. और ये आमदार किनको सपोर्ट करती है? वो उनको. गोली चलाने वाले, डाका मारने वाले, दो नंबर करने वाले, दो नंबर का धंधा करने वाले, चरस चलाने वाले, गांजा चलाने वाले इस शहर के अगर महापौर होंगे तो छत्रपति शिवाजी महाराज के विचार कहाँ जाएंगे? डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर ने दिया हुआ संविधान कहाँ जाएगा? अरे तुम क्या बोलते हैं, मुंबई में हमारे देवेंद्र फडणवीस जी ने कहा है कि मुंबई में हिंदू और मराठी महापौर बनेगा. और अमरावती में नवनीत राणा बोलती है, जो भारत माता की जय बोलेगा, वंदे मातरम बोलेगा, जो जय भीम बोलेगा, जो जय श्री राम बोलेगा, वो ही महापौर अमरावती का इस बार बनेगा. खयाली पुलाव बनाते ना, खयाली, वो बनाने के लिए इनको छोड़ दिया है. बड़ा बोलता है मेरा छोटा भी आने वाला है, बोले हैदराबाद से.
क्या बोलता है वो? काय म्हणते तो मोठा? बड़ा बोलता है कि मेरा छोटा भी Amravati में आने वाला है. तू बड़ा छोटा तेरा बाप को लेके आ. Amravati में इस बार सिर्फ जय श्री राम और जय भीम का नारा ही लगेगा, दूसरा कोई नारा लग नहीं सकता Amravati में. या मतदारसंघ, या पूर्ण प्रभागामध्ये मी हात जोडून सगळ्यांना विनंती करायला आली आहे.